नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत एवढी स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तुमच्या वाढदिवसामध्ये दडलं आहे तुमचं दीर्घ आयुष्याचं रहस्य. म्हणजे पहा, कधी कधी आपल्याला आपण जन्म घेत असतो तो वार आपल्याला माहीत नसतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये म्हणजे हप्त्यातील सात वार असतात, म्हणजे रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. तर या वारांची आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये समजून जाईल की तुमची जन जन्माचा जो दिवस आहे तर तो कोणता आहे, हा तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच समजून जाईल. तुम्ही जर विसरला असाल किंवा तुम्हाला माहीत नसेल की तुमचा जन्मदिवस कोणता आहे तर आवर्जून नक्की तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तुमचा स्वभाव आणि वागणूक, तुमचे वय किती असेल, तुमच्या जन्माची वेळ कोणती होती, म्हणजेच तुमचा जन्म कोणत्या दिवशी झाला यावर बऱ्याच अंशी अवलंबून असतात. आयुष्याची कोणती वर्षे सुखाची किंवा दुःखाची असतील. तुम्ही लोकांच्या राशी, जन्मकुंडली आणि जन्मतारखेनुसार त्यांचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व याबद्दल बरेच काही ऐकले असेल, पण तुम्हाला माहीत आहे का की प्रत्येक दिवसाची स्वतःची एक वेगळी ऊर्जा असते, जी त्या दिवशी जन्मलेल्या मुलाच्या व्यक्तिमत्वात आणि गुणावर देखील दिसून येते. ज्योतिषशास्त्रानुसार तुमचा जन्म ज्या आठवड्याच्या दिवशी झाला आहे त्यानुसार तुम्ही तुमच्याबद्दल बरेच काही जाणून घेऊ शकता. म्हणजे वैदिक ज्योतिषशास्त्रात वय ठरवण्यासाठी काही नियम हे बनवलेले आहेत. त्यापैकी एक म्हणजे तुमच्या जन्मतारखेचे आधारे तुमचे वय शोधणे, वारानुसार वय मोजण्याची पद्धत आणि ज्योतिषशास्त्राच्या अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये वर्णन केलेले आहे. धर्मग्रंथानुसार एखाद्या व्यक्तीचा जन्म दिवशी होतो त्या दिवशी व्यक्तीला त्याच्या तिच्या वयाची माहिती मिळू शकते आणि त्याच्या आयुष्यातील कोणत्या वर्षामध्ये त्याला मृत्यूच्या बरोबरीने त्रास सहन करावा लागतो. अधिक तपशिलावर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, सोमवार. तर या दिवशी जन्मलेले लोक समाजात नेहमीच चर्चेचा विषय बनतात, पण त्यांचे कौटुंबिक जीवन चांगले नसते. त्यांना अनेकदा अडचणीचा सामना करावा लागतो. असे असूनही ते आनंदी आणि अतिशय गोड बोलणारे आहेत. चंद्राशी असलेल्या त्यांच्या संबंधामुळे त्यांचे मन चंचल राहते आणि त्यांचे विचार सतत बदलत राहतात. हे लोक खूपच बुद्धिमान, कलाप्रेमी आणि शूर असतात आणि सुखदुःखात सारखेच राहतात. या दिवशी जन्मलेल्या लोकांची स्मरणशक्ती अतिशय तीक्ष्ण असते, परंतु त्यांच्या संयमाचा स्वभाव असतो.
म्हणून सोमवारी जन्मलेल्या व्यक्तीचे आयुष्य हे चौऱ्याऐंशी वर्ष मानले जाते. त्यांच्यासाठी जन्मापासून अकराव्या महिन्यात आणि सोळाव्या आणि सत्तावीसव्या वर्षी त्यांना धोका असतो, म्हणजेच या काळात त्या व्यक्तीला खूपच त्रास सहन करावा लागतो. प्रमाणे दुसरा वार म्हणजे मंगळवार. तर मंगळवारी जन्मलेले लोक रागीट, धाडसी, शिस्तप्रिय, ऊर्जेने भरलेले असतात आणि नवीन कल्पनांना समर्थन देतात. या दिवशी जन्मलेल्या लोकांवर मंगळाचा विशेष असा प्रभाव असतो. त्यामुळे या दिवशी जन्मलेले लोक सर्व अडथळ्यांवर मात करून नेहमी प्रगतीच्या मार्गावर पुढे जातात. अशी माणसे त्यांची स्तुती ऐकण्यासाठी खूप उत्सुक असतात. त्यांच्या वैवाहिक जीवनात वेळोवेळी विरोधाभासाची परिस्थितीही निर्माण होत असते. जास्त रागामुळे त्यांच्या आजूबाजूच्या लोकांशी जमत नाही. मंगळवारी जन्मलेल्या व्यक्तींचे आयुष्य चौऱ्याहत्तर वर्ष आहे, परंतु जन्मापासून दुसऱ्या आणि बावीसव्या वर्षी त्यांना धोका आहे, म्हणजेच या वर्षात मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे तिसरा वार म्हणजे बुधवार. तर बुधवारी जन्मलेले लोक बहुमुखी प्रतिभेने समृद्ध असतात आणि त्यांच्याकडे कुशाग्रता, बुद्धिमत्ता असते. त्याचसोबत त्यांच्या कर्तृत्वाने ते इतरांना बोलण्यापासून रोखतात. बुध ग्रहाचा त्यांच्यावर विशेष प्रभाव असतो. लोक त्यांना आवडतात, विशेषतः त्यांचे आई वडील आणि भावंडावर प्रेम असते. नशिबाचा भक्कम बाजूमुळे हे लोक सर्व प्रकारच्या संकटातून लवकर बाहेर पडतात आणि पैसा कमवण्यात यशस्वी होतात. बुधवारी जन्मलेली व्यक्ती चौसष्ट वर्षापर्यंत जगतात. या लोकांना जन्मापासून आठव्या महिन्यात आणि आठव्या वर्षी मोठा धोका असतो, म्हणजे त्यांना मृत्यूसारखे कष्ट भोगावे लागतात. त्याचप्रमाणे चौथा वार म्हणजे गुरुवार. तर या दिवशी जन्मलेले लोक महत्त्वाकांक्षी, गंभीर स्वभावाचे असतात आणि कोणत्याही कठीण प्रसंगाला मोठ्या बुद्धीने आणि धैर्याने सामोरे जातात. त्यांच्या धाडस आणि तर्कापुढे कोणीही टिकू शकत नाही. ते त्यांचे विचार आणि भावना इतरांसमोर चांगल्या प्रकारे मांडतात, म्हणून आजूबाजूचे लोक त्यांच्यापासून लवकर प्रभावित होतात. ते चांगल्या सहवासातही मैत्री करतात, त्यामुळे त्यांना त्यांच्या मित्रांकडून नेहमीच आनंद मिळतो. गुरुवारी जन्मलेले लोक खूप हुशार आणि धैर्यवान असतात. त्यांना कोणत्याही अडचणीचा सामना कसा करायचा हे चांगलंच माहीत असतं. कोणत्याही व्यक्तीवर यांचा फार लवकर परिणाम होतो. त्याचे मित्र त्यांच्यासाठी खूप चांगले आणि एकनिष्ठ असतात. वयाच्या सातव्या, बाराव्या, तेराव्या, सोळाव्या आणि तिसव्या वर्षी त्यांना समस्यांचा सामना त्यांना करावा लागतो. म्हणजेच आर्थिक अडचणी, संकटे, समस्या ह्या त्यांच्या जीवनामध्ये येत असतात. तसेच पहा, गुरुवारी जन्मलेल्या लोकांचे वय अठ्ठेचाळीस वर्षे मानले जाते आणि गुरुवारी जन्मलेल्या लोकांचे आयुष्य चौऱ्याऐंशी वर्षे मानले जाते.
त्यांच्यासाठी जन्मापासून सातवा महिना आणि तेरावे आणि सोळावे वर्षे त्रासदायक आहेत. जर ही वेळ निघून गेली तर ती व्यक्ती पूर्ण आयुष्य जगते. शुक्रवार. तर या दिवशी जन्मलेल्या लोकांच्या बोलण्यात गोडपणा आणि साधेपणा असतो आणि ते वाद घालणाऱ्या लोकांचा तिरस्कार करतात. असे लोक मनोरंजनावर जास्त खर्च करतात, त्यामुळे त्यांचे आर्थिक संतुलन बिघडते. या लोकांना ऐश्वर्याने भरलेले जीवन आवडते. हे लोक कलेच्या क्षेत्रात स्वतःचे स्थान निर्माण करू शकतात. प्रेमाच्या बाबतीत असे लोक एका ठिकाणी थांबू शकत नाहीत. त्यांच्या स्वभावात मत्सर अधिक आहे. त्यांचे वैवाहिक जीवन यशस्वी म्हणता येईल. शुक्रवार हा लक्ष्मीचा दिवस आहे. या दिवशी जन्मलेले लोक अतिशय चैतन्यशील, बुद्धिमान, सौम्य स्वभावाचे, सहनशील आणि भावनिक असतात. प्रत्येक परिस्थितीशी जुळवून घेण्याची त्यांच्या अद्भुत शक्ती आहे. माता लक्ष्मीच्या कृपेमुळे त्यांना सामान्यतः जीवनातील प्रत्येक भौतिक सुख प्राप्त होते. ते सेवाभावी स्वभावाचे आहेत आणि इतरांना मदत करण्यासाठी नेहमी तयार असतात. हे लोक साहित्य, कला आणि संगीत प्रेमी असतात. त्यांना वयाच्या वीस आणि चोवीसव्या वर्षी काही समस्यांना सामोरे जावं लागू शकते. शुक्रवारी जन्मलेल्या लोकांचे वय साठ वर्षे मानले जाते. त्यांच्यासाठी कोणतेही मोलाचे दगड वर्ष नाही, त्यामुळे ते साठ वर्ष पूर्ण होण्याची शक्यता आहे. शनिवार. तर शनिवारी जन्मलेले लोक आळशी, संकोच करणारे असतात. असे लोक कोणतेही काम करण्यासाठी योजना बनवतात, परंतु त्या योजनेनुसार कार्य करू शकत नाहीत. लोकांनी मैत्री करताना काळजी घेणे आवश्यक आहे. कुटुंबीय, नातेवाईक यांच्याकडूनही त्यांना फारसा आनंद मिळत नाही. आयुष्यात कितीही संकटे आली तरी हे लोक आपल्या प्रसन्न स्वभावामुळे विचलित होत नाहीत. शनिवारी जन्मलेले लोक हलके त्वचेचे, गोरे रंगाचे, कौशल्यात निशाण असतात, परंतु त्यांचा स्वभाव रागीट असतो. ते लोकांशी खूप लवकर भांडतात. ते त्यांच्या निर्धारावर ठाम असतात. त्यांना जीवनात अनेक चढउतारांना सामोरे जावे लागते, पण शेवटी ते विजयी होतात. त्यांना आयुष्यात खूप सावध राहण्याची सवय असते, त्यामुळे ते कधीकधी आळशी होतात. त्यांना खूप कमी मित्र असतात आणि ते त्यांच्या मित्रांशी प्रामाणिक असतात. त्यांना कुटुंब, नातेवाईक आणि मित्रांकडून फारसा आनंद मिळत नाही. वयाच्या वीस, पंचवीस आणि पंचेचाळीसव्या वर्षी त्यांना काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो. शनिवारी जन्मलेल्या लोकांची कमाल वय शंभर वर्षे मानले जाते. त्यांच्यासाठी जन्मापासूनचा पहिला महिना आणि तेरावे वर्ष त्रासदायक असते. त्याचप्रमाणे रविवार. तर रविवार हा सूर्यदेवांशी संबंधित आहे. सूर्य हा सिंह राशीचा स्वामी आहे. सिंह म्हणजे सिंह आणि सिंहाला स्वातंत्र्य आवडते. त्यामुळे रविवारी जन्मलेल्या लोकांना कोणाच्याही अधिकाराखाली काम करायला आवडत नाही. साधारणपणे ते भाग्यवान असतात, कमी बोलतात, कला आणि शिक्षण क्षेत्रात त्यांना सन्मान मिळतो. तसेच धर्माची रुची आहे. कुटुंबातील सदस्यांना तसेच मित्र आणि नातेवाईकांना आनंदी ठेवण्यात ते नेहमी प्रयत्न करतात. या लोकांना नेतृत्वाची जबाबदारी दिली तर ते कोणत्याही क्षेत्रात चांगले परिणाम देतात. रविवार हा सूर्याचा दिवस आहे. या दिवशी जन्मलेले लोक सामान्यतः उज्ज्वल, भाग्यवान आणि दीर्घायुष्य असतात. ते कमी बोलतात पण विचारपूर्वक बोलतात आणि त्यांच्या शब्दांचा स्वतःचा प्रभाव असतो. ते कला, साहित्य, शिक्षण आणि समुपदेशन या क्षेत्रात सहज यश मिळवतात. ते विश्वासू असतात, प्रामाणिक असतात आणि कुटुंब, नातेवाईक आणि मित्रांसोबत त्यांचे संबंध नेहमी टिकवून ठेवतात. वयाच्या वीस ते बावीसव्या वर्षी त्यांना अडचणीचा सामना करावा लागू शकतो. रविवारी जन्मलेल्या व्यक्तीचे वय साठ वर्षे मानले जाते. या लोकांसाठी जन्मानंतर पहिल्या आणि सहाव्या महिन्यात आणि तेराव्या आणि बावीसव्या वर्षी धोका असतो. म्हणजेच वयाच्या या वर्षामध्ये एखाद्या व्यक्तीला मृत्यूसारखे दुःख सहन करावे लागते. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडीओ होता. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच समजलं असेल की तुमचा जन्मदिवस कोणता आहे आणि ज्यांना कोणाला त्यांचा जन्मदिवस समजला असेल तर त्यांनी नक्कीच कमेंट करून मला नक्कीच कळवा. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडीओ होता. हा व्हिडीओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडीओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा.